तुमचा जो आवडता नेता आहे, जो लोकप्रतिनिधी आहे, त्याची आसपासची लोक एकदा विचार करा ती कोण आहेत. प्रत्येक विठ्ठलाला बडव्यानी घेरलंय हे विसरू नका. आणि दुसरं, प्रत्येक नेत्याच्या आसपास हे गावगुंड आहेत, सराईत गुंड आहेत, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत एकदा तुम्ही फक्त कागदावर घेऊन आकडेवारी तपासा. तुम्ही विचार तर सोडा, तुमचं डोकं चालणार नाही. आपण ज्याला भाऊ, दादा, काका, नाना म्हणतो, साहेब म्हणतो, हृदय सम्राट म्हणतो, तो गुंडांच्या चक्रव्यूहात अडकलेला असतो. गुंडांना नेत्याशिवाय आणि नेत्याला गुंडाशिवाय जगताच येत नाही. ही परिस्थिती झाली महाराष्ट्राची. महाराष्ट्रात गुंडा राज निर्माण झालंय हे लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला माहिती आहे, अवघड झालंय महाराष्ट्राचं अत्यंत.